चला या हळूहळू चला, काकांशी गप्पा मारा. या संत्री खायला, या फरसाण खायला स्वागत आहे. हो, पाण्याची बॉटल ठेवावी लागते, ताण लागते ना मध्ये आधी. हो, काय खाल्ल्यानंतर पाणी प्यायला लागतं. Welcome welcome, स्वागत आहे Marathi One Man Show चॅनलमध्ये. Marathi One Man Show channel स्वागत आहे. पहिले आले संजय सादा माझ्या लाईव्हवर, जे पहिले आले त्याला सल्यूट असतं, सल्यूट. स्वागत आहे. संजय दादा आले, लाईक केले, धन्यवाद. NK queen आल्या, धन्यवाद. हो, काका निवांत बसल्यात एकदम मस्तपैकी. भरपूर कामं होती घरात, कामं असतात. हो, काकू जॉबला जातात ना, मस्तपैकी संत्री खात आहेत बघा मस्तपैकी. फरसाण पाणी मस्तपैकी काका बसलेले आहेत. लाईक डन केले, धन्यवाद. संजय दादा बऱ्याच दिवसांनी आला, स्वागत आहे, welcome Sanjay दादा. हो, आमच्या निशाताई आलेल्या आहेत. काका नमस्कार, येऊ का खायला चिवडा? हो, चिवडा चिवडा, या या या. लाईक डन केले, धन्यवाद. संजय दादा आमच्या ह्या नवीन फॉलोअर्स आहेत काकांच्या. हो, निशा क्वीन ताई, त्यांचं पण चॅनल आहे. संजय दादा माझे फार जुने सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या लाईव्हवर येत असतात. संजय दादा, संजय दादा नाश्ता नाही, नाश्ता झाला सकाळी. संजय दादा इकडे उजेड येत नाही, मी नीट बसून बोलतो तुमच्याशी, इकडे उजेड येत नाही. हां, आता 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 क्लिअर दिसतं का? हां संजय दादा, नाश्ता सकाळीच केलाय. हो, 9 वाजता नाश्ता केला, ब्रेड चिवडा, चहा, बिस्किट वगैरे खाल्लंय. मग नंतर मग आवरावरे केली. काल पूजा केली ती गुरुवारची, ती आवरली. नंतर थोडंसं वॉशिंग मशीन लावली, आपले कपडे स्वतः धुवायचे असतात. <coughs> आम्ही दोघं नवरा बायको, त्यामुळे अर्धं काम त्यांना पण करावं लागतं, अर्धं मी करतो. हो, दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया आहेत ना, त्यामुळं घरात कोण नसतं बघा, घर सुमसाम आहे. हो, कोणी नाही घरात. हो, लंडन काका, लाईक डन काका. अच्छा, काय म्हणला? अच्छा, नाश्ता करत आहे का? खूप नाही, जस्ट टाइमपास म्हणून चिवडा खातोय आणि संत्री आहे ते खातोय. टाइमपास म्हणजे ताण पण लागत नाही. हो, संत्री आणले होते भरपूर, जरा आता स्वस्त झालेत ना संत्री. थंडीमध्ये सगळ्या भाज्या खाव्यात. हो, थंडीमध्ये थंडीमध्ये भरपूर भाज्या येतात, उन्हाळ्यात भाज्या नसतात. थंडीमध्ये भरपूर भाज्या असतात, आपल्या भाज्या खाता, फळं येतात. तेव्हा थंडीमध्ये व्यायाम करणं पण चांगलं असतं. हो, थंडीमध्ये आहार पण करणं चांगलं असतं, पण गरम गरम आहार खावा, शिळं खाऊ नका, ताजं खावा, गरम खावा. NK queen ताई नमस्कार, काका नमस्कार. येऊ का खायला चिवडा? हो, या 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 ताई. संजय दादा नाश्ता करत आहे, खूप उशीर ना. नाश्ता झाला दादा, एक टाइमपास म्हणून आपलं खातोय. आता ओके दिसत आहेत. हो, आता ओके दिसत आहेत. बरोबर बरोबर. हो, 3 दिवस फार डिप्रेसमध्ये होतो, थोडं टेन्शन होतं. आणि यूट्यूबचं नाही टेन्शन, वैयक्तिक असं यूट्यूबचं काय टेन्शन नाही काकांना. हो, आपले व्हिडिओ चालू नाही तर नाही चालू, काय हरकत नाही. आपली गाडी स्लो शुअर आहे. आपण यूट्यूब प्लॅटफॉर्म पैशासाठी निवडलेलं नाही. आपण आपलं लाईफ रिटायर्ड आहे. एक चांगल्या लोकांना आपण चांगला उपदेश द्यावा, चांगला संदेश द्यावा, चांगली लोकं जोडावी, चांगल्या लोकांना मार्गदर्शन करावं. कारण आम्हाला मार्गदर्शन करणारे कोण नव्हतं. यूट्यूब चॅनल काढताना लोकं म्हणाले तुम्हाला चॅनल काढायचं का, 5,000 रुपये द्या. तर बरेच जण मला माझ्याकडनं सल्ला मागत असतात, मी गाईड करत असतो. हो, त्यांच्या लाईव्हवर गेल्यानंतर सांगत असतो त्यांना. बरेच जण फॉलो करतात, बरेच जण सक्सेस पण झालेले आहेत. पण सक्सेस झालेला एखादा दुसरा सांगतो, बाकीचे कोणी सांगत नाही. तो म्हणतो माझ्यामुळे मी सक्सेस झालो. ठीक आहे, काय हरकत नाही. <laughs> शिक्षक शिकवत असतो, मुलगा 10वीचे पेपर देतो, पण आई वडील काय म्हणतात, आमच्या मुलाने भरपूर अभ्यास केला. हो, पण शिक्षकांनी त्याला मार्गदर्शन केलेलं असतं ना. मार्गदर्शन प्रत्येकाला हवं. मला पण मार्गदर्शन लाईफमध्ये भरपूर मिळालेलं आहे. आणि यूट्यूबचं एवढं नॉलेज नाही मला, हळूहळू एक्सपिरियन्स येतात. मला आता 15 महिने झालेले आहेत. 15 महिन्यात मी भरपूर यूट्यूबचं ABCD शिकलेलो आहे. आणि तुम्ही पण शिका मित्र. हो, नुसतं उठलं पैसे मिळतात म्हणून चॅनल काढायचा, व्हिडिओ टाकायचे, नंतर बंद करायचे. जर तुम्हाला कुठलीही गोष्ट करायची असेल तर मनापासून करा, शेवटपर्यंत करा, जिद्दीने करा.